एका खासदारासोबत जिल्हाधिकारी अशा प्रकारे वागत असेल तर आम्ही त्याचा निषेध करतो, बच्चू कडू. अमरावती खासदार कार्यालय वाद. हे चुकीचं आहे की नवनीत राणा यांना त्या कार्यालयातून काम करण्याची मुभा होती, पण बळवंत वानखडेंना नाही. हा पक्षपात आहे, तो करू नये. जिल्हाधिकाऱ्यांनी बळवंत वानखेडे यांना केबिन द्यायला पाहिजे होती. जिल्हाधिकाऱ्यांनी पक्षपात करू नये. एका खासदारासोबत जिल्हाधिकारी अशा प्रकारचे वागत असतील तर आम्ही त्याचा निषेध करतो. अशी वेळ जर खासदारावर येत असेल तर यासारखी दुर्दैवी गोष्ट नाही. बळवंत वानखेडे यांनी जे केले त्याचे आम्ही समर्थन करतो. अमरावतीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील एका दिवसासाठी येत असेल तर या सर्व गोष्टींवर तोडगा कसा निघणार? पालकमंत्र्यांनी एक दिवस मुक्कामी यायला पाहिजे. जिल्हाधिकारी पक्षपात करत असेल तर हे चुकीचं आहे. जिल्हाधिकाऱ्यांना सरकारने समज द्यावी, असा इशारा प्रहार संघटनेचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांनी दिला आहे.
तुम्ही कसं पाहता याकडे?
खरं तर हे चुकीचं आहे का नवनीत राणाला त्याच कार्यालयातून कारभार करण्याची मुभा होती आणि बळवंताला नाही, तर हा पक्षपात आहे आणि तो करू नये. कलेक्टरने तरीसुद्धा राजकारण डोक्यात ठेवून काम करू नये एवढ्याच अपेक्षा आहे. आणि असा पक्षपात जर कलेक्टर खुद करत असेल तर ते चुकीचंच आहे, त्याचा आम्ही निषेध करतो आणि बळवंतरावचं आम्ही अभिनंदन करतो.
भाऊ, मला सांगा, जिल्हाधिकारी हे कुठेतरी भाजप नेत्यांच्या दबावात काम करत आहे, पक्षपात करत आहे, तुम्हाला वाटते काय या कार्यात?
आहे ना, तिथं आता असं होत असेल तर चुकीचं आहे, त्यांनी करू नये. कारण कलेक्टरसारखा हा अधिकारी हा जिल्ह्याचा प्रमुख अधिकारी आहे आणि निपक्ष काम करावं, त्याला तेवढी पावर आहे. आणि मग पावर असताना नवनीत राणा ते कार्यालय वापरत होते आणि बळवंताला ते वापरू द्यायचं नसेल तर मला वाटतं त्या कलेक्टरवरही कारवाई झाली पाहिजे. त्यांनाच मला वाटतं सूचना राज्य सरकारनं दिल्या पाहिजे.
भाजपचे जे राज्यसभेचे खासदार आहे त्यांना तो कार्यालय देण्याचा घाट जो आहे तो भाजपचा होता, म्हणून हे राजकारण केलं जात असल्याचं देखील काँग्रेसने आरोप.
चुकीचं आहे ना. आता ते कार्यालयाची प्रथा अवघ्या महाराष्ट्रात कुठं नाही आहे, इथं ते सुरू झाली तर आता ते चालवावं लागेल.
लोकप्रतिनिधी
एक तर सुरू करायला नाही पाहिजे होती. कलेक्टर ऑफिसमध्ये खासदाराचे कार्यालय महाराष्ट्रात कुठंच नाही, इथे आहे. आता नवनीत राणांच्या त्या आग्रहास्तव त्यावेळेस ते निर्माण केलं, अडसूळ असताना झालं आहे.
नाही, अडसूळ असताना झालं.
आता ते कंटिन्यू द्यावं लागेल ना तुम्हाला, ते राज्यसभेसाठी नाहीच आहे. बोंडे त्याचं चांगलं कार्यालय बांधू शकतं ना, भाजपला काही पैशाची थोडी कमी आहे. चांगलं कलेक्टर ऑफिससमोरची जागा घ्यावं, 3 मजली कार्यालय बांधावं, वरते बोंडे बसल, मधात आमदार बसेल, खाली अधिक जनता बसेल, असं चालू ठेवा म्हणा.
पालकमंत्री सुद्धा दौऱ्यावर होते. पालकमंत्र्यांना वारंवार यशोमती ठाकूर आणि बळवंत वानखडे विनंती केली की चाब्या द्या, नाही तर आम्ही कुलूप तोडू. पालकमंत्र्यांनी यामध्ये मध्यस्थी तेव्हाच जर केली नसती तर कुलूप तोडायची वेळ आली नसती.
मला वाटतं पालकमंत्र्यांनी सूचना सरळ सरळ दिल्या पाहिजे. काही गोष्टी मोठ्या नेत्यांनी मोठ्यासारखं वागणं फार गरजेचं असतं.
Bureau report, SBN Marathi, Amravati.